नमस्कार मित्रांनो, दीपावलीच्या आणि पाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे आहे आंब्याचं झाड, केसर आंब्याचा कलम आहे आणि यावरती ना काकडीची वेल सोडली होती आम्ही आणि त्या वेलीवरती काकड्या धरल्या होत्या. छोट्या छोट्या पण होत्या, पण एक मोठी होती. मग ती मी मुलांसाठी ठेवली होती, पण ती पिकली आणि तो व्हिडिओ पण मी तुम्हाला शेअर केला होता. आणि ज्या दुसऱ्या छोट्या काकड्या होत्या त्या म्हटलं मोठ्या होतील, पण त्या पक्ष्यांनी खाऊन टाकल्या. आता आमच्या घराच्या पाठीमागे शेत आहे, त्या शेतामध्ये पण आम्ही काकडीच्या वेली वगैरे लावल्या आहेत आणि थोड्या दिवसापूर्वीच आम्ही तिथे साफसफाई करून आलो. मग तिथे छोट्या छोट्या काकड्या होत्या. आता ते जाऊन मी बघते त्या काकड्या तरी कशा आहेत, व्यवस्थित आहेत की खाल्ला नाही का पिकल्या. चला बघूया. आम्ही इथे आलोय आमच्या शेतामध्ये. आता बघते मी कुठे काय काकड्या वगैरे आहेत का, दोडके वगैरे. ते आम्ही सर्व साफ केलं होतं ना, तेव्हा छोट्या छोट्या काकड्या लागल्या होत्या, पण आता हे पाखरं वगैरे खातात ना हो, त्यामुळे बघावं लागतं परत आहेत की नाही आहेत त्या. गवत एवढं वाढलंय ना, त्या गवतामध्ये हात घालायला पण भीती वाटते हो. काकडीच्या वेली पण आता सुकत आल्यात. हा, एक तर दिसली काकडी, दाखवते तुम्हाला. किती गवत आहे बघा, त्या गवतामध्ये हात घालायला भीती वाटते. ही बघा काकडी, बघितलं? काढून घेते आता हिला. हे बघा, देवा अजून मिळू दे माझ्या मुलांसाठी, राहिली तर राहिली. आता ही तर पिकली नाही आहे, दुसरी पण बघते हाय की नाही ते पण बघते. असेल तर जरा हिरवीच असू दे, पिकलेली नसू दे. बापरे, किती गवतामध्ये आली बघा. ही बघा, दिसली का? ही बघा. अरे बापरे, ही वेल पण खराब झाली हो. अगो बाई, ही बघा, नशीब आम्ही आलो ते. हे बघा, वेल पण कुसली हो. हे बघा, आणि मला वाटलं की हाय चांगली. आता तुम्हाला सांगू का, आता ही वेली वेल कुसली होती हिची. जर आता मी एक दिवस आणखी नाही आली असती ना, ही काकडी पण खराब झाली असती. हिचा पण जरा रंग बदलला आहे बघा, तुम्ही बघू शकता है ना. चला आता दुसरी बघते.
सगळीकडे ना चिराटे चिराटे आहेत, एवढे मी काढून टाकून दिले, पण अजून दोन टब भरून निघतील. वेली सगळ्या सुकून गेल्या, हे बघा. अरे बापरे, ही बघा इथे पण एक काकडी आहे, पण या ही बघा तुम्हाला दिसत असेल, हे बघा दिसतंय, हे बघा याच्यातून बघा, म्हणजे तिचा पण देठ कुसला, हे बघा तुम्हाला दिसत असेल, पण काकडी बऱ्यापैकी आहे. हे बघा या गवतात हात घालायला भीती वाटते. आता यांना सांगते तुम्ही वर चढा बांधावर आणि काठीने गवत बाजूला करा आणि काकड्या आहेत काय असतील छोट्या मोठ्या तेवढ्या सर्व सर्व काढून आणा. एक दोडका पण मिळाला, हा बघा, है ना, हे बघा हे एवढा गवत वाढलंय ना, त्यामध्ये आम्ही असं म्हणजे गवताखाली असं लपवून ठेवलं होतं म्हणून हे राहिलं आहे बघा. मी तीन काकड्या आणि एक दोडकं काढलं. आता यांना सांगते तुम्ही बघा कुठे आहे काय ते. जरा पाऊस थांबला आहे, म्हणजे आता झाले तरी दहा बारा दिवस पाऊस नाही आहे. मलब आहे बघा, आणि हे बघा काय त्या घामाच्या धारा. मोठा बांध आहे, या बांधावरती आता हे बघतील, हात पोचला तर काठीने गवत बाजूला करतील, गवतात दिसेल काकडी, नाही तर मग वर चढतील, कारण का वेली भरपूर पसरल्या होत्या. किती आम्ही खाली अशा म्हणजे फिरवल्या होत्या वेली, पण तरी पण त्या वेली वरवरच गेल्या. आहे का हो?
बघतोय बघतोय. हा, हे बघ इथे काय हाय हाय
हाय, बरं झालं. बघू, अरे काकड्या तर मोठ्या मोठ्या आहेत, म्हणजे हे बघा चार पाच दिवसामध्ये लगेच म्हणजे वाढल्या नाही.
हे बघ. हा.
वा, चार झाल्या. आणखीन पण बघतो आम्ही कुठे कुठे हाय काय त्या. टपातच ठेवा ना, इकडे तिकडे एक कशाला. अच्छा दुसरी बघताय काय? बघा बघा, हे बघा चिराटे काय ते, बघितलं किती मोठ्या मोठ्या चार काकड्या मिळाल्या. आता जरा बघते, नाही तर मग निघालो आम्ही घरी, खूप गरम होतंय.
इथे पण एक आहे, ही बघा. अरे ही पण कुसली हो. हे बघा काय ते, हे बघा काय ते. हे वेली सगळ्या कुस म्हणजे सुकून गेल्या. आता तर तुम्हाला सांगू मी, आता जर आम्ही आज नसतो आलो ना तर खरंच ह्या काकड्या सगळ्या खराब झाल्या असत्या. हे बघा जरासं हिला असं होल पण पडला. हे बघा, हे बघा वेल सुकलेली. मला वाटलं की हाय वेल जिवंत, पण नाही. हे बघा असंच आता असेल इथे पण कुठे कुठे जे वेली सुकले आहेत ना तिथे असतील कुठे कुठे. आता हे बघावं लागेल आम्हाला. आता आम्हाला असं वाटेल की वेलीवरती आहेत काकड्या, होतील मोठ्या होतील मोठ्या, आणि आम्ही आपलं ठेवून देऊ, होय ना? सांगते मग आता यांना बरोबर व्यवस्थित बघा कुठे आहेत काय. हे बघा हळदीच्या पानांचा हा काय सुगंध येतोय मस्त. चला यांना सांगते अजून बघा कुठेतरी वेल सुकले ना तिथे सांगेन हात घालून जरा बघा, काठीने जरा गवत बाजूला करा, नाहीतर त्या खराबच होऊन जातील. आता बघा दोन मिळाल्या आम्हाला, म्हणजे ज्याच्या वेली सुकल्यात आणि काकड्या अशा जागेवरती पडलेल्या, अशा दोन मिळाल्या आम्हाला काकड्या, बरोबर. आणखीन पण असतील मग. आता तर हे बघा शेवटपर्यंत गेले चेक करत करत. ओ जरा वर चढा वरती, जरा वाड्याच्या बाजूला, तिथे तर असतीलच मला वाटते. वेली सुकल्या आहेत ना वाटते. मिळाल्या काकड्या, मिळाल्या काय हो?
हा आहेत आहेत.
हाय काढा, छोटे असतील तरी चालेल.
हा हा बघ.
बघू, ती हातातली छोटी आहे, ही वाकडी झाली, ही आता मोठी होणार नाही. काढा काढा.
हा
आणि हे बाजूला गोंडा आहे ना, गोंड्याची पण थोडी फुलं काढून आणा.
हा
आता बांधावर बरोबर पाय ठेवा.
हा.
तुम्ही या, बरं झालं तुम्हाला वर सांगितलं बघायला ते.
हे बघ.
बघा आहे ना, जे पण असतील तर घेऊन या. चला उतरा आता खाली. थोडी फुलं काढायला जमली तर बघा गोंड्याची. काढता आहे काय?
नाही,
नाही का हो?
बा बरोबर नाही केली.
अच्छा एकेरी आहेत. अच्छा अच्छा, उतरा मग सावकाश. काकडा खाली ठेवा पाहिजे तर जमेल काय उतरायला? बापरे, टब भरला ना आपला?
हा.
<laughs> हो, हे बघा किती सारे दोडका पण एक भाजीचा मिळाला आम्हाला. आम्हाला दोघांना काय करायचे जास्त. हे आता ना हे हळदीची जी पानं आहेत ना हे सगळी चेक करा, बघा त्याच्यात पण असतील मुदाजवळ. हा भेंडा पण जून झाला आहे बघा, बापरे दगड. राहू दे, याला काढून काय उपयोग नाही, बियांसाठी होईल. हाय चिराटी किती पण काढला तरी तुम्ही ते कमी नाही होणार, राहू दे चला.
अरे हाय तिथे टाकून द्यायला लागतं ना, पुढच्या वर्षी परत चालू होईल.
यांना ना शेताची कामं करायची म्हटलं ना की कंटाळा नाही. सकाळी उठलं ना की लगेच घेणार पावडा टिकाव काय कोयता बिता आणि लागले कामाला. आणि तुम्ही मला म्हणता की काकांना किती काम सांगता, मी सांगायची काय गरज आहे? आपलं स्वतःचं शेत आहे, त्यांना मनाला जेव्हा वाटतं तेव्हा करतात थोडं थोडं काम. घरात बसून तरी काय, मग आलसपाना भरतो अंगामध्ये. हे बघा एवढा टब भरून काकड्या मिळाल्या बघा, काहीतरी आठ की नऊ काकड्या आहेत. आता जर नसतो आम्ही आलो ना, ह्या सर्व काकड्या खराब होऊन गेल्या असत्या. आता यातल्या दोन तरी माझ्या मुलांना जरी मिळालं ना खायला तरी मला मनाला समाधान आहे खरंच. चला आता आम्ही निघालो घरी हे घेऊन. व्हिडिओ जर माझा आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद आणि दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.